वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उपमुख्यमंत्री अजित पवार, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील यांनी केली पाडसळ येथील निम्न तापी प्रकल्पाची पाहणी. उपमुख्यमंत्री अजित पवार, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील यांनी पाडसळ येथील निम्न तापी प्रकल्पाला भेट दिली. निम्न तापी प्रकल्पाची त्यांनी पाहणी केली. तापी नदीवरील या प्रकल्पामुळे जळगावसह इतर जिल्ह्यातील सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. सिंचन प्रकल्पाची माहिती घेऊन सिंचनाच्या त्रुटीसह इतर अडचणी जाणूनही त्यांनी घेतल्या.
अ, दादा, काय म्हणाल? खूप वर्षांचा प्रलंबित प्रश्न आहे.
आज दोन तारखेला मला अनिल भाईदास पाटील, गुलाबराव पाटील ह्या सगळ्यांनी मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनाच आम्हाला साहित्य संमेलनाच्या शुभारंभाच्या करता आणि काहींना समारोपाच्या करता निमंत्रित केलेलं होतं. आज मी आणि दीपक केसरकर आम्ही बरोबर आलो. मला थोडंसं काही करून हे पाडळसे धरणाची काय परिस्थिती आहे, कारण नेहमी कॅबिनेटमध्ये तुमच्या जळगाव जिल्ह्याचे दोन्ही तिन्ही मंत्री किंवा हे लवकर झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरत असतात. आणि मग मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवून त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. ती जवळपास चार हजार नऊशे कोटी रुपयाची दिली आणि त्याच्यामध्ये इथल्या उपसा सिंचन योजना पण इन्क्लूड केलेल्या आहेत. पाच उपसा सिंचन योजना नव्या आहेत, दोन पूर्वीच्या ज्या काही आपल्या सहकारी उपसा सिंचन योजना होत्या, पाणी पुरवठा योजना, त्या त्याच्यामध्ये आपण इकडं कन्वर्ट केल्या की जेणेकरून तिथल्याही लोकांना व्यवस्थितपणे पाणी मिळावं. आत्ता काम पाटील म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे ते करतायत. त्याच्या संदर्भामध्ये काही काम अजून पाठीमागे राहिलेले आहेत, त्यांना त्याचे ड्रॉइंग्स पाहिजेत. त्याचे ते ड्रॉइंग आले की तीन त्याच्या संदर्भातले पिलर आहेत, त्या तीन पिलरचं पण काम तातडीनं सुरू होईल. साधारण सत्तर ऐंशी फूट खोल जावं लागतं आणि खालनं सत्तर फूट भरत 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 तो पिलर वर आणावा लागतो. हे धरण असं आहे महाराष्ट्रातलं की इथं शंभर टक्के, बाकीची धरणं पन्नास टक्के साठ टक्के इथपर्यंतच त्यांना पाणी उपलब्ध असतं, तरी आपण धाडसाने त्या ठिकाणी करतो. इथं शंभर टक्के पाणी उपलब्ध होणारं हे धरण आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मध्य प्रदेश, गुजरात आणि आपलं महाराष्ट्र या तीन राज्यांशी संबंधित काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्या करता इकडनं प्रस्ताव पाठवून दिल्लीतनं त्याला मान्यता घ्यावी लागणार आहे आणि ती मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे पाणी अडवता येणार आहे. आता हे मेन जे काम चाललेलं आहे हे कामला कामाला पैसे कमी पडू नये म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, मी, आणि अनिल भाईदास, गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन, आम्ही सगळेच जण त्याला कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता पडू द्यायची नाही अशा प्रकारचा निश्चय केलेला आहे. आता सुप्रमा वगैरे सगळे झालेले आहे. आता इथनं पुढच्या गोष्टी करण्याच्या करता जरा दिल्लीमध्ये पण आम्हाला सगळ्यांना पाठपुरावा करावा लागेल आणि साधारण अठरा टी एम सीपर्यंत, एकूण सतरा ते अठरा टी एम सीपर्यंत पाणी इथं अडू शकतं. आज भूसंपादन त्या बाबतीमध्ये करण्याच्या करता पैशाची गरज आहे आणि साधारण अजून चार हजार एकराचं, एकरावर मी सांगतोय, अंदाजे चार हजार एकर भूसंपादन ज्याच्यात पाणी अडल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे, ते बुडीत क्षेत्र होणार आहे, म्हणून ते आपल्याला ताब्यामध्ये घ्यावं लागेल. त्यालाही मोठ्या प्रमाणावर रक्कम त्या ठिकाणी लागणार. हा सगळा एकंदरीत व्याप लक्षामध्ये घेता आपल्याला जर केंद्र सरकारचा पण पैसा ह्याच्यामध्ये आणता आला तर अधिक फायद्याचं ठरेल, कारण एकट्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पाच हजार कोटी रुपये एका धरणाच्या करता देणं, कारण राज्याच्या पुढं चांद्यापासून बांद्यापर्यंत अनेक धरणं, अनेक प्रश्न, अनेक वेगवेगळ्या समस्या असतात, त्या सोडवण्याचं काम आम्हाला करावं लागतं. तर म्हणून एक अशा प्रकारचा विचार झालेला आहे. जसं गोसीखुर्द प्रकल्प तो दोन लाख हेक्टरच्या पुढचा होता म्हणून आपण तो नॅशनल प्रोजेक्ट केला, तशा प्रकारे इथं नॅशनल प्रोजेक्ट करण्याच्या करता काही थोड्याशा अडचणी येतील, परंतु आपल्याच विचाराचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं तिथं असल्यामुळं ती अडचण मोदी साहेब आणि संबंधित वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंटचे मंत्री आणि बाकीचे सहकारी त्या ठिकाणी सोडू शकतील. म्हणून तशाही प्रकारचं सगळी माहिती मी आता घेतलेली आहे. कलेक्टरनी पण त्याच्याबद्दल बाबा काही जमीन आम्ही ताब्यामध्ये घेऊ इच्छ इच्छितो, आम्हाला पैसे पाहिजेत आणि पैसे द्यायला जर विलंब लागला तर त्याला जवळपास पंधरा टक्के व्याज लावलं जातं, त्याच्यामुळे तोही भुर्दंड इनडायरेक्ट राज्यावरच पडतो. म्हणून ह्या सगळ्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं स्वतः एकदा पाहणी करावी, कारण मागं मी दोन हजार चौदा साली इथं आलेलो होतो, त्याच्या आधी पण मी इथं आलेलो होतो, परंतु एक गोष्ट आम्ही मान्य करू की वेगवेगळ्या प्रकारच्या मध्ये फॉरेस्टच्या अडचणी होत्या, त्या आता सुटलेल्या आहेत. इतर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते ते आता सोडवलेले आहेत आणि आता उल्लेख केलेले आहेत ते काही प्रश्न राहिलेले आहेत. अशा या सगळ्या गोष्टीचा विचार करून महायुतीचं सरकार हे पाडळसे धरण हे कसं लवकर पूर्ण होईल याबद्दलचा विचार करत आहे. साधारण जून दोन हजार पंचवीसपर्यंत इथं पाणी अडलं गेलं पाहिजे, आपल्या ताब्यामध्ये असणाऱ्या जमिनीपर्यंत ते तिथं त्याचा फुगवटा गेला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे, जलसंपदा विभागाने नियोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर उपसा सिंचन योजनेची पण कामं त्या बाबतीमध्ये जर सुरू केली तर पाणी अडेल त्यावेळेस शेतकऱ्यांना पण, आणि इथं जास्त हेड पंच्याहत्तरच आहे, त्याच्यावर जास्त काही टप्पे करावे लागत नाही, त्याच्यामुळे तिथं सोलरचे पण व्यवस्था, सोलर पॅनलची पण व्यवस्था आपण करू पाहतोय, जेणेकरून इथले पंपाला लागणारी वीज तेवढीच वीज सोलर पॅ पॅनलमधून तयार करून महावितरणला दिली तर महावितरण त्यांच्याकडची वीज इकडे देईल आणि शेतकऱ्यांचा तोही त्रास जरा कमी होईल. मग फक्त पाणीपट्टीचीच जबाबदारी ही शेतकरी वर्गावर येईल.
दादा,
दादा, किती खर्च लागेल अजून असं अपेक्षित?
बजेट पार पडलेलं आहे.
मी सांगितलं ना बाबा की आता चार हजार नऊशे कोटी रुपयाची त्याला मान्यता दिलेली.
किती खर्च?
तुम्ही काय ऐकलं मग इतका वेळ?
नाही नाही अजून किती?
नाही, मग ते चार हजार नऊशे कोटीची मान्यता दिली याचा अर्थ तेवढे पैसे लागतात.
नाही दादा, याच्यात
त्याच्यामध्ये
आपण त्यात म्हटलं की केंद्राचा पण
काल बजेट पार पडलेलं आहे, तुम्ही कसं बघताय?
केंद्राचा साठ टक्के हिस्सा आहे, चाळीस टक्का जो राज्याचा.
कारण की मूलभूत
मी त्याच्याबद्दल कालच स्टेटमेंट केलंय. आता पाडळसे धरणाच्या बद्दल बोलतो. केंद्राच्या बद्दल फार विचारपूर्वक देशाचे पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली निर्मला सीतारामन यांनी बजेट पेश केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून अनेक महत्त्वाचे प्रकल्प अधिक गतीनं कसे पुढे नेता येतील, या देशाचं अर्थव्यवस्था, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे पाच ट्रिलियन डॉलर करायची, ती अर्थव्यवस्था दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तिथं गाठण्याच्या करता ज्या मूलभूत गोष्टी असतात त्या पाया इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याच्या दृष्टिकोनातनं ते बजेट दिलेलं आहे आणि त्या बजेटचं आम्ही सगळ्यांनी अतिशय मनापासून स्वागत केलेलं आहे. विरोधकांचं कामच असतं विरोधाला विरोध करायचा, त्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे.
दादा दादा बाबा सिद्दीकी, दादा बाबा सिद्दीकी बाबा सिद्दीकी भाजपमध्ये जाणार.
दादा, छगन भुजबळ भाजपाच्या वाटेवर, बाबा सिद्दीकी
ते तुमच्याकडूनच माहिती मिळाली.
छगन भुजबळ पण भाजपाच्या वाटेवर.
लोकल विषय.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.